Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क पंच्याण्णव पंच्याण्णव पासष्ट अठ्ठेचाळीस पंच्याहत्तर.
मुली मुली मुलींना फसवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतात. कोणत्याही धर्मामध्ये असं सांगितलेलं नाही की तुम्ही या ठिकाणी म्हणजे मुलींवरती, स्त्रियांवरती अत्याचार करा, असा एकही धर्म नाही. परंतु ही जी प्रवृत्ती आहे या आपण धर्माविरुद्ध नाही तर आपण प्रवृत्ती विरुद्ध आहोत. आपला विरो लढा जो प्रवृत्ती विरोधाचा आहे. मी या व्यासपीठावरून सर्व संयोजक मंडळींना किंवा इथून पुढे ज्यांना ज्यांना मनोगत व्यक्त करण्यासाठी संधी मिळणार आहे त्यांना या ठिकाणी हा पठार भागातील सर्व समाजाचा या ठिकाणी हा मे हा मोर्चा आहे. म्हणून या ठिकाणी नंतरच्या व्यासपीठावरती आपण या ठिकाणी आपल्याला पाहिजे असे आपले मनोगत या ठिकाणी व्यक्त होतील. परंतु या ठिकाणी या मुलीच्या संदर्भामध्ये किंवा मुलींना या ठिकाणी कशा पद्धतीने मार्गदर्शन करता येईल, कारण आपण या ठिकाणी एका मुलाला आपण किंवा मुलांना जबाबदार धरतो, पण मला माझं असं मत आहे का मुलांना इतक्या सुद्धा मुली सुद्धा जबाबदार आहे. कारण आपल्याला आपल्या मुलीची काय जबाबदारी आहे, कारण ही सुद्धा आपण या ठिकाणी दिली पाहिजे. कारण जर मुलीने या ठिकाणी प्रतिसाद दिला नाही तर या ठिकाणी पुढच्या घटना या ठिकाणी होणार नाही. परंतु माझं असं मत आहे की आज या ठिकाणी आपण एखाद्या विषयावरती टार्गेट न करता खऱ्या अर्थाने आपल्या मुलांना मुलींना शिवाजी महाराज काय आहे, कारण शिवाजी महाराजांनी या ठिकाणी एका जातीवरती धर्मावरती कधी त्यांनी हे केलं नाही. संबंध रयतेच्या या ठिकाणी जगाच्या जनतेला या ठिकाणी आपलं मानलं, म्हणून या ठिकाणी आजही आपण या ठिकाणी शिवाजी महाराजांना आपला देश नाही तर या ठिकाणी जगाच्या या ठिकाणी ते दैवत झालेलं आहे. मी या ठिकाणी पुन्हा एकदा विनंती करतो, अशी घटना होऊ नये या ठिकाणी. तर खऱ्या अर्थाने प्रयत्न जर करायचा असेल तर आज या ठिकाणी पालकांनी आपल्या आई वडिलांनी खऱ्या अर्थाने आपली जबाबदारी या ठिकाणी अतिशय काळजीने घेतली पाहिजे. कारण आम्ही पाहतोय ज्या ज्या वेळेस मध्ये आपली मुलं या ठिकाणी शाळेमध्ये असतात, कॉलेजमध्ये असतात, त्यावेळेस ज्या वेळेस ज्या शाळा असेल, कॉलेज असेल, त्यावेळेस पालक मेळावा या ठिकाणी होतात, परंतु आपले आईवडील या ठिकाणी तिथं जात नाही. आपली मुलं काय करतात ते काही कळत नाही. म्हणून या ठिकाणी असे जर प्रचार कमी करायचे असतील तर आपण आपल्या मुलांना या ठिकाणी आपल्या लक्ष दिलं पाहिजे. आणि अशा प्रवृत्तीची जी काही दये करून एखादा जर एखादी तरुण एखाद्यामध्ये या सगळे याच्या विरोधात जात असतील तर त्याला भविष्यामध्ये ठेचण्याची जबाबदारी सुद्धा या तरुणांची आहे. कारण जी काही सर्व काही मला मला असं वाटतं की नव्वद टक्के हे जी काही घडतंय हे प्रत्येक तरुणाला माहिती असतं, परंतु.
ही मुलं सुद्धा या ठिकाणी लपून छपून ठेवतात, आपल्या आपल्या घरच्या व्यक्तीला सांगत नाही. तर मुलांना तुम्हाला विनंती आहे की आपली बहीण आहे, आपल्या मित्राची बहीण आहे, कोणाची तरी मुलगी असेल, सर्वांना विनंती आहे की दिले जर असं काही घडत असेल तर आपण ते स्वीकारलं पाहिजे आणि त्या संबंधित कुटुंबाला सांगितलं पाहिजे. कारण असंही होतं की कुटुंबाला सांगायचं कोणी सांगितलं तर राग येतो, दोन दोन चार चार वर्ष बोलत नाही, दुश्मनी होती. म्हणून आज या ठिकाणी चांगली माणसं गप आहेत. भविष्यामध्ये खऱ्या अर्थानं याच्यावर जर परिवर्तन करायचं असेल तर समाजामध्ये चांगली माणसं, स्पष्ट बोलणारी माणसं या ठिकाणी निर्माण झाली पाहिजे. अशी गोड बोलणारी माणसं या ठिकाणी जर समाजामध्ये जर येत असेल तर याच्यापेक्षा समाज भविष्यामध्ये पुढलं पुढं या ठिकाणी बिघाडाशिवाय राहणार नाही. मित्रांनो, या ठिकाणी या मुलीवरती जो अन्याय झालेला आहे, निश्चितपणे आपण सर्वजण या ठिकाणी प्रयत्न करतोय, आपल्याला नक्कीच यश येणार आहे की ती मुलगी या ठिकाणी लवकर लवकर या ठिकाणी आपल्या ताब्यात मिळणार आहे. याच्यासाठी खऱ्या अर्थानं सर्व बजरंग दल असेल, विश्व हिंदू परिषद असेल, सर्व समाजाने या ठिकाणी प्रयत्न या ठिकाणी करून आणि विशेष करून जवळजवळ सात दिवस झाले अतिशय या पोलीस प्रशासनानं खऱ्या अर्थानं त्यांचं या ठिकाणी सर्व स्वाभिमान जागा ठेवून या ठिकाणी अतिशय प्रामाणिकपणे या ठिकाणी पोलीस प्रशासनानं मदत केलेली आहे. त्यांनाही मी आमच्या गा गा आम्ही गावच्या परिसराच्या वतीनं धन्यवाद देतो. या मोर्चासाठी आमच्या गावानं या परिसराला हाक दिली, तुम्ही या मोठ्या संख्येने उपस्थित झालात, सर्वांचं मी धन्यवाद मानतो.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.